मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle Kavitaमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब असो. मित्रांनो, गुलाबी साडी आणि लाली लाल हे गाणं तर तुम्ही आता खूप ऐकलं असेल. ट्रेंडिंगमध्ये गाणं आहे सध्या, खूप भारी छान गाणं आहे. मित्रांनो, एखादी मुलगी खूप सुंदर दिसत असते आणि त्याच्यात ती गोरी असते आणि तिचा रंग गुलाबी असेल, त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. त्या कवितेचं नाव आहे तुझा गुलाबी रंग. कवितेला मी सुरुवात करतो. तुझ्या गुलाबी कातडीवर चमकणारं तुझं हे रूप, ओठांचा रंग नाही समजत कुठल्या वेगळ्या रंगाचं तुझं रूप. चेहऱ्याच्या आत लपून बसलेलं, कातडीवर पांघरून घेतलेलं तुझं गुलाबी रंग, गुलाबी रूप, डोळ्यांच्या बुवामध्ये गुलाबी विहीर, नाकाच्या बांध्यावर चमकणारं तुझं रेखीव, चिचकोळी नाकावर असलेली तुझी नथनी, गुलाबी गालावर आलेली परत, त्याच्यात गुलाबी पहर, केसाच्या हुंदक्यावर चेहराही मस्त डुलत आहे आणि माझं मन तुझ्यासाठी गुलाबी होत आहे. गुलाबी रंगाची तुझी ओढणी, माझे ओठ झाले अथरंग, माझे ओठ झाले अतरंगी. माझ्या घरात तुला पाहुणी म्हणून मी घेऊन जाईल, तुझ्या पारदर्शक नजरेने घ-, माझ्या घराला तू पाहणी करशील. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की मला कमेंट करा. आपल्या प्रत्येक मैत्रिणीला पाठवा, जी अशी गोरी पान असते आणि अशा गुलाबी रंगाची असते, आट-, आपल्याला आ-, आकर्षण तिच्यावर होत असतं. तर लाईक शेअर ही दोन महिन्यापासून लिहिलेली मित्रांनो, पण टाकलीच नाही, मध्ये माझा प्रॉब्लेम झाला त्या कारणामुळे मी टाकली नाही. लाईक शेअर सबस्क्राईब आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणी पाठवा. Thank you so much.